दिवाळी आली की घरभर आनंदाचा सुगंध पसरतो आणि त्या गोड वातावरणात आज आपण बनवतोय साधी सोपी आणि घरगुती करंजी. थोडं प्रेम, थोडी परंपरा आणि भरपूर चव. चला तर मग सुरुवात करूया आपल्या गोड दिवाळी फराळची. तर इथे मी मैद्याची करंजी करणार आहे. त्यासाठी मी 3 वाटी मैद्याचे पीठ घेत आहे. 3 वाटी यासाठी की यामध्ये आणखी जरा नाश्त्यासाठी सुद्धा मी काही करणार आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर इथे मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तूप फक्त वितळलेलं आहे, गरम करायचं नाही. तुपाऐवजी तुम्ही तेल सुद्धा घेऊ शकता किंवा डालडा सुद्धा घेऊ शकता. डालडा घेतला तर त्याला सुद्धा तुम्हाला वितळायचं आहे, गरम नाही करायचं, फक्त वितळायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करूया. म्हणजे आपलं जे मैदा आहे ना त्याला तूप छान असं पहा लागलेलं आहे. यामुळेच आपल्या ज्या करंज्या आहेत ना अशा खुसखुशीत बनतात. आता थोडं थोडंसं पाणी टाकून हे छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी सुद्धा मी साधंच वापरलेलं आहे, गरम वगैरे काही नाही. तर छान असं आपण पीठ मळून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. तर इथे आपल्या ह्या चमच्यामध्ये थोडंसं तूप बाकी होतं, तेच मी घेत आहे आणि तेच आपलं हे जे पीठ आहे त्याला आपण चोळून घेऊया. आता हे आपण झाकून ठेवूया आणि आपण आता सारण बनवायला घेऊया. सारण सुद्धा खूपच सोपं आहे. अर्धा चमचा मी तूप गरम केलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये मी काजू आणि जे बदाम आहेत ना ते हलकेसे भाजून घेणार आहे. गॅस स्लो ठेवलेला आहे. आता हलके भाजल्यावर त्यामध्ये शेवटी मनुका घालायचा आहे, चारोळी घालायची आहे, ती सुद्धा थोडीशी अशी आपण हलकीसं भाजून घ्यायचंय, परतून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस मी घरीच केलेला आहे, ते 2 वाट्या घालत आहे. तुम्ही बाजारात जो रेडीमेड किस मिळतो नारळाचा तो घेतला तरी चालेल, पण मुली बोलल्या नाही आम्हाला हेच पाहिजे, पाहिजे तर आम्ही नारळाचा किस तुला बनवून देतो. तर मग तो आपण छान असा हलकासा भाजून घेतलेला आहे आणि आपण हे थंड व्हायला ठेवूया. आता त्याच टोपामध्ये आपण 2 वाटी बारीक रवा सुद्धा भाजून घेणार आहोत आणि छान असं याला आपण परतून घेऊया. असं खमंग असा वास आला पाहिजे, म्हणजे आपला जो रवा आहे ना छान असा भाजलाय. थोडा लालसर मी केलेला आहे, जास्त नाही, पण तो छान असा दिसतो थोडासा असं लालसर असेल तर. तर रवा आपला भाजून झालाय, गॅस बंद करूया आणि ह्या जो खोबऱ्याचं जे आपलं मिश्रण आहे त्यामध्ये आपण हे पसरून ठेवूया आणि हे थंड होऊ देऊया. तर आपलं हे जे सारण आहे ते थंड झालेलं आहे. थंड पाहिजे म्हणजे गरम नाही पाहिजे. आणि आता हे गार झाल्याच्या नंतर आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. तर पिठी साखर मी इथे 1.5 वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार पिठी साखर कमी जास्त करू शकता. मी आणि इलायची पावडर घालायची आहे. पिठी साखर जी आहे ना आपली जी घरची साखर आहे त्यालाच मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि तीच वापरलेली आहे. जर तुम्ही रेडीमेड वापरणार असाल तर ती चाळून तुम्ही घ्या. तर छान असं आपण हे मिक्स केलेलं आहे आणि आपलं करंजीचं सारण तयार आहे. हे करंजीचं सारण तुम्ही छान 1 ते 2 महिने वापरू शकता. तर तयार आहे आपलं सारण. आता पहा इथे साईशा किचनमध्ये अभ्यास करते, परीक्षेची तयारी चालू आहे आणि इथे मी करंज्या करत आहे. ते इथे आपले सर्व तयारी झालेली आहे. तर आपण आता थोडंसं मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. जेवढी आपण करंजी करणार आहोत त्यानुसार आपण थोडंसं लिंबा एवढं असं घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण याला सुक्कं पीठ लावूया आणि छान अशी याची एक पुरी अशी एकदम पातळ अशी पुरी आपण ही लाटून घेऊया. तर पहा अशी पातळ अशी आपली पुरी लाटून झाली, एकदम पातळ लाटायची जेणेकरून जी करंजी खाताना असं खुशखुशीत लागते, कडक होत नाही आणि खूप भारी लागते. आता यामध्ये मी दीड चमचा सारण घेणार आहे. तर सारण बरोबर आपण करंजी आपलं जी पुरी आहे ना त्या पुरीच्या बरोबर मध्ये हे 1.5 चमचा सारण टाकायचं आहे. साईडला जर सारण पडलं असेल तर बरोबर ते मध्ये घ्या आणि त्यानंतर हे असं उचलून घ्यायचं आहे आणि एका बाजूला आपल्याला पाणी लावायचं आहे. आणि त्यानंतर हे जी दुसरी बाजू आपण वरती पकडली ना ती हळूच हाताने अशी अशी ठेवायची आहे आणि असं दाबून घ्यायचं. जिथपर्यंत सारण आहे तिथपर्यंत अगोदर हलक्या हाताने दाबून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं की याच्यामध्ये हवा आहे, फुगलेला आहे तर हलक्या हाताने वरती दाबा, म्हणजे त्याच्यामध्ये जी काही एअर असेल, हवा असेल ती निघेल. आणि त्यानंतर मग अंगठ्याने असं जोरात असं त्याला प्रेस करायचं, दाबायचं, जेणेकरून दोन्ही जे साईड आहे ना ती एकमेकाला चिकटेल आणि मग ती आपण जेव्हा करंजी तळणार ना तेव्हा ती निघणार नाही. तर अशा पद्धतीने पहा आपण ही पहिली आपली करंजी बनवलेली आहे. अशा पद्धतीने करंजी करायची, खूप छान लागते आणि याच्यामध्ये सारण सुद्धा आपण छान भरलेलं आहे. आता मी तुम्हाला दुसरी सुद्धा एक करून दाखवते. तर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि आता ह्या करंजीचं जे पीठ उरलेलं आहे ते आणि हे पीठ मिळून आपण एक पुरी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळशी पुरी आपण लाटायची आहे आणि बरोबर मध्ये 1.5 चमचा आपण हे सारण भरून घ्यायचं आहे. असं पकडलं ना तर आपल्याला कळतं की अर्धा भाग कुठला झालाय, मग कुठपर्यंत आपण टाकू शकतो, मग ते इझी होतं म्हणून मी अशा पद्धतीने करते. त्यानंतर अर्ध्या साईडला आपल्याला हे पाणी लावायचं आहे. काही जण साठा पण बनवतात आणि ते लावतात, म्हणजे तुपामध्ये पीठ वगैरे टाकून असं मिक्स करून, पण पाण्याने सुद्धा निघत नाहीत. फक्त व्यवस्थितपणे आपल्याला त्याला दाबून घ्यायचं जेणेकरून ते निघणार नाही. एअर असेल तर एअर काढण्यासाठी दाबायचं आणि त्याच्यानंतर अंगठ्याने असं व्यवस्थित प्रेस करायचं. त्यानंतर आपला जो चमचा आहे करंजी बनवण्याचा त्याने असं छान असं त्याला आकार द्यायचा. अगदी साधी सोपी आपली ही करंजी असणार आहे. तर अशा पद्धतीने बाकीच्या ज्या आपल्या करंज्या आहे ना त्या सुद्धा आपण सर्व बनवून घेऊया. सर्व करंज्या बनवून झालेल्या आहेत. करंजी बनवून झाल्याच्या नंतर आपण तळणार आहोत. त्यासाठी मी तेल मिडियम आचेवरती गरम केलेलं आहे. एक छोटासा तुकडा त्यामध्ये मैद्याचा टाकला होता आणि तो पटकन वरती आला, म्हणजे आपलं तेल बरोबर गरम आहे. आता मिडियम गॅसवरतीच आपण हे तळून घेणार आहोत. तळताना आपण करंजी सोडताना वरचा जो भाग असणार ना तो आतल्या बाजूला जाईल असं आपल्याला सोडायचा आहे. आता इतक्या वेळ आपण करंज्या करणार तेव्हा वरचा भाग ना सुकलेला असतो, कोरडा झालेला असतो, मग तो अगोदर आतमध्ये सोडायचा आणि मग लगेच दुसरी जी साईड आहे ती सुद्धा आपण पलटून घ्यायची. नाहीतर काय होईल, थोडा जरी उशीर झाला ना तर करंजी ना काही वेळा तुटली जाते. मग तसं होऊ नये म्हणून पटकन ती साईड सुद्धा पलटी करून घ्यायची, म्हणजे कसं दोन्ही साईड व्यवस्थित सेट होतात आणि मग त्यांना ओपन होत नाहीत. तर अशा पद्धतीने करंजी आपण तळून घ्यायच्या आहेत.
करंजी काही जणांना सफेद आवडते तर काही जणांना लाल, जशी मला लाल आवडते. तर मी काय करते, मला जेवढी करंजी लाल पाहिजे ना त्याच्या अगोदरच मी करंजी काढून घेते, कारण की ती गरम असल्यामुळे ती आणखीन तळली जाते, काढल्याच्या नंतर सुद्धा ती जास्त लाल होते. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा असंच करा आणि सर्व करंजी आपण तळून घेऊया. तर इथे पहा सारण उरलेलं आहे, मुली बोलायला की त्यांची परीक्षा झाल्यावर त्या साच्याने करणार आहे, त्यामुळे ते ठेवून दिलेलं आहे. आणि आता हे जे पीठ उरलेलं आहे त्याचा नाश्ता करायचा आहे. तर नाश्त्यासाठी मी काय करते, इथे मी अर्धा चमचा काळे तीळ घेतलेले आहे. तुम्ही सफेद तीळ घेऊ शकता किंवा जिरे घेऊ शकता किंवा ओवा घेऊ शकता आणि ते घेऊन तुम्हाला असं हे छान असं मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर याची ना आपल्याला एक छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्या चपातीला आपल्याला हवा तो आपण आकार द्यायचा आहे. जसं की आता मी इथे चपाती लाटून घेतल्याच्या नंतर आपली जी करंजीचा जो चमचा आहे ना त्यानेच मी त्याला असा उभा असा आकार देणार आहे आणि हे तळून घेणार आहे. काही वेळा मी काय करते, गोल सुद्धा मी करते आणि त्याचबरोबर एकाच चपातीचे असे मी 4 भाग करते, म्हणजे तो त्रिकोणी असा आकार होतो. साध्या पद्धतीने बनवल्या पण चव मात्र एकदम खास आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ दिवाळी. तुमचं आयुष्य या करंजीसारखं गोड आणि फुललेलं राहो. धन्यवाद.